नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तालुक्यांची यादी या ठिकाणी आलेली आहे. तालुक्यांची यादी देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नोव्हेंबर महिन्यांमध्ये अग्रिम पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं असलं तरीसुद्धा अनेक शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झालेली नव्हती. फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांची पडताळणी पूर्ण झालेली आहे. त्यासाठी शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी तालुक्यांची यादी आपण या ठिकाणी पाहूया. पहिलाच तालुका आहे अंबाजोगाई, बारा कोटी सव्वीस लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. पात्र शेतकरी आहेत बारा हजार तीनशे एक्क्याण्णव. आष्टी तालुका या ठिकाणी आपण पाहतोय एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. पात्र शेतकरी आहेत दोन हजार पाचशे पस्तीस. त्यानंतर बीड तालुका आपण या ठिकाणी पाहतोय पाच कोटी बावीस लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. पात्र शेतकरी आहेत सात हजार एकशे एकाहत्तर. त्यानंतर धारूर तालुका आपण या ठिकाणी पाहतोय तीन कोटी शहाऐंशी लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. तीन हजार पाचशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर गेवराई तालुका या ठिकाणी आपण पाहतोय तीन कोटी चौवेचाळीस लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. पात्र शेतकरी आहेत पाच हजार चारशे सेहेचाळीस शेतकरी पात्र आहेत. केज तालुका जर पाहिला तर मित्रांनो तेरा कोटी सात लाख रुपये सात लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. एकोणीस हजार एकशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत. माजलगाव तालुका जर पाहिलं तर मित्रांनो चौदा कोटी तेरा लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. पात्र शेतकरी आहेत एकोणीस हजार सत्तावीस. त्यानंतर परळी तालुका जर पाहिलं तर सोळा कोटी सत्तावन्न लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. पात्र शेतकरी आहेत पंचवीस हजार एकशे पंचावन्न. त्यानंतर आपण मित्रांनो पाटोदा तालुका पाहतोय सहा कोटी नव्वद लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. पात्र शेतकरी आहेत आठ हजार आठशे सत्याहत्तर. त्यानंतर शिरूरसाठी शिरूर तालुका जर बघितलं तर बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे. पात्र शेतकरी आहेत दोन हजार नऊशे बत्तीस. आणि वडवणी तालुक्यासाठी मित्रांनो एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये रक्कम या ठिकाणी आलेली आहे आणि शेतकरी पात्र आहेत पाच हजार चारशे एक. ही होती मित्रांनो यादी. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.